राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
तर सामाजिक न्याय विभागाला निधी मिळत नाही, त्याच्यामुळे संजय शिरसाट यांनी त्यांचा उल्लेख केलेला पण आहे. तर तो निधी कसा उपलब्ध?
नाही, आता या बजेटमध्ये काही विभागांना नक्कीच काही बजेटमध्ये पैसे कमी मिळाले, परंतु पुढच्या या आपल्या जुलैमध्ये होणाऱ्या पुरवणी बजेटमध्ये हे सगळं शेवटी कसं आहे, हा सर्व आर्थिक विषय आहे. त्यामुळे सरकार म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून आमची कलेक्टिव्ह जबाबदारी आहे. कुठल्याही डिपार्टमेंटवर अन्याय करण्याचं कुठलीही भावना सरकारची नाही, भूमिका नाही. आणि आता कमी मिळाले असतील बऱ्याच सगळ्याच डिपार्टमेंटला काही पैसे आपल्याला थोडी काटकसर करावी लागली आहे, परंतु पुढे ती भरून काढली जाईल.
अजित पवार आणि शरद पवार जवळ येण्याच्या फार चर्चा सुरू आहे.
एकत्र येण्यासाठी बैठक सुरू आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या.
अजित पवार आणि शरद पवार दोघंही बोलतायत, एकमेकांच्या कानात बोलतायत.
अरे बाबा, आज आम्ही सहकार विभाग, सहकारला 150 वर्ष झाली आणि म्हणून आपली जी राज्य सहकारी बँक आहे त्याचा कार्यक्रम होता. मी होतो तिकडे, शरद पवार साहेब होते, अजित पवारजी होते, मुख्यमंत्रीजी होते, गडकरी साहेब होते. त्यामुळे तो 150 वर्षाचा मोठा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमानिमित्त आम्ही सर्वजण एकत्र आलो होतो. त्यामुळे आता तुम्ही आता
तो सहकार वाढत चाललाय, पण गेली काही दिवस तो सहकार फार वाढत चाललाय.
त्यांच्या दोघातला सहकार जास्त वाढतोय.
तुम्हाला नवा सहकारी मिळणार आहे.
बघा, अरे बाबा, प्रत्येक पक्षाचा हा विषय असतो, प्रत्येक पक्षाचा हा अंतर्गत विषय असतो. त्यामुळे शेवटी.